प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
खोपोली नगर परिषदेच्या वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ शहरातील शेडोली पाण्याच्या टाकी परिसरात दिनांक बावीस जुलै रोजी मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ खोपोली नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आला. विविध सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी, खोपोली नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड म्हणजे कमीत कमी जागेत जास्तीत जास्त झाडांची संख्या वाढवणे आगामी काळात करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन डॉक्टर पंकज पाटील यांनी केले. डॉक्टर साईनाथ आहिरे आणि खोपोली नगर परिषदेचे उद्यान पर्यवेक्षक निलेश लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर योजना राबविण्यात येणार असून या लागवडीकरिता पंचवीसशेहून अधिक विविध जातींच्या फळ, फुले व दुर्मिळ औषध वनस्पतींची निवड करण्यात आली असल्याचे समजते. यशवंती हायकर्स, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था, खोपोली बॉडी बिल्डर असोसिएशन, ज्येष्ठ नागरिक संघ अशा विविध संस्थेचे पदाधिकारी आणि नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. उपमुख्याधिकारी गौतम बगळे, विश्वास पाटील, प्रवीण भोई आणि कर्मचारी वर्ग या समारंभामध्ये सहभागी झाला होता.